हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथे दुधापासून छानशी रेसिपी बनवणार आहोत. तर कढईमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये तीन कप मी हे दूध घेतलं आहे. हे दूध मी फुल क्रीमचं वापरलं आहे, म्हशीचं. तर यामधलं मी थोडंसं दूध एक दोन चमचे एका वाटीमध्ये काढून घेते आहे. या दुधाचा आपण वापर करणार आहोत नंतर. तर हे दूध मी आता गरम करायला ठेवले आहे. गॅसवरचं दूध आपलं चांगलं उकळत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. दूध मी मगाशी हे वाटीमध्ये काढून ठेवलं होतं की नाही, त्यामध्ये आता ही मिल्क पावडर टाकून घेते आहे. हे वीस रुपयाचं पॅकेट आहे, ते पूर्ण मी यामध्ये टाकून घेतलं आहे. आता ही पावडर आपल्याला ह्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही मिल्क पावडर आपण ह्या दुधामध्ये आता वापरणार आहोत. आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्यासाठी मिल्क पावडर वापरणार आहोत. दूध आता छान असं उकळलं आहे, एक उकळी आली आहे दुधाला. आजूबाजूचं साय वगैरे आहे ती आपण ह्या दुधामध्ये मिक्स करून घेतली आहे. मिल्क पावडरचं दूध यामध्ये टाकून घेतलं आहे. परत एकदा छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत, त्यामुळे दुधामध्ये गुठळ्या तयार नाही होणार. आता यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. तर येथे मी काजू, बदाम आणि पिस्ते घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुम्हाला हवे असेल तेवढे तुम्ही घेऊ शकता. खलबत्त्यातच मी हे थोडेसे बारीक कुटून घेते आहे. अगदी पावडर काही आपल्याला करायची नाही आहे. आपली ही दुधाची रेसिपी आहे ती छान असे दिसण्यासाठी आपण थोडंसं केशरचं दूध टाकणार आहोत, त्यामुळे छान असं कलर येणार आहे. आता तुम्ही म्हणाल मगाचपासून सांगते रेसिपी रेसिपी रेसिपीचं नाव तरी काय आहे? अहो, आपण आज बासुंदी बनवत आहोत. छान अशी मस्त आपण घरच्या घरी बासुंदी बनवणार आहोत. तर ह्या दुधामध्ये आता हे केशरचं दूधसुद्धा आपण टाकून घेतलं आहे. आता आपली ही बासुंदी छान होण्यासाठी मी येथे थोडेसे काजू भिजत ठेवले होते पंधरा मिनिटासाठी. ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपली बासुंदी छान अशी घट्ट होणार आहे आणि चवीला तर खूपच अप्रतिम होणार आहे. आता हे मिक्स करून चांगलं घेणार आहोत. कढईला लागलेलं आजूबाजूचं दूधसुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान अशी आपली बासुंदी यामुळे तयार होणार आहे. आता गोड होण्यासाठी आपण यामध्ये एक अर्धी वाटी साखर घातली आहे. एवढी साखर ना बासुंदी गोड होण्यासाठी पुरेशी आहे. अगदी गोडही होत नाही आणि जास्त फिक्की होत नाही, अगदी मीडियममध्ये ही बासुंदी तयार होते. आता आपण यामध्ये काजूची पेस्ट घातली, केशरचं दूधही घातलं. आता आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे. आपण जे मगाशी बारीक केले ते ड्रायफ्रूट यामध्ये टाकून घेतले.
आता तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. वेलची पावडरमुळे आपली बासुंदी खूपच छान लागते, त्याचा स्वाद एकदम अप्रतिम असा लागतो. आता आपल्याला परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला ही बासुंदी बनवण्यासाठी दूध अगदी काही आटवतही बसायची गरज पडली नाही. अगदी वीस मिनिटातच आपली ही बासुंदी छान अशी तयार झाली आहे. आता फक्त काय करायचं आहे, आपल्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आणि उकळी आल्यानंतर गॅस आपण बंद केला आहे. बंद केल्यानंतर आपण एकदा परत एकदा हलवून घेणार आहोत. छान अशी आपली ही बासुंदी मस्त तयार झाली आहे. झाली की नाही अगदी फटाफट आपली बासुंदी तयार. अहो, तुमच्या घरी कोणी पाहुणे आले ना तर तुम्ही ही बासुंदी त्यांना बनवून घ्या, खूपच छान लागते आणि तुमची तारीफ तर गॅरंटीने सांगते, तुमची तारीफ तर होणारच ही बासुंदी खाल्ल्यानंतर. आणि पुन्हा पुन्हा तुमच्या घरी ही बासुंदी खायला तर पाहुणे नक्की येणारच. आता काय तर बासुंदी ही गरम गरम तर छान नाही लागत. आपण काय करणार आहोत तर ही एका बाउलमध्ये काढून घेणार आणि आपण यावरती एक झाकण ठेवून ही आपण फ्रीजमध्ये अर्धा ते एक तासासाठी ठेवून देणार. अशी थंड झाल्यानंतर बासुंदीची चव ही एकदमच छान लागते. आणि अर्ध्या तासानंतर आपण ही छान अशी थंड झालेली बासुंदी मस्तपैकी सर्व करायची. ही बासुंदी तुम्ही अशीच खाल्ली तरी छान लागते, पुरीबरोबर चपातीबरोबर एकदमच मस्त लागते. आणि अहोंना तुम्ही ही दिली बासुंदी तर तुमच्यावर फिदा झाले म्हणूनच समजा. तर ह्या बासुंदीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि ही बासुंदी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला जाता जाता पटकन सबस्क्राईब करून घ्या. परत एकदा मी तुमच्यासाठी छानशी रेसिपी घेऊन येणार आहे.